नमस्कार, मी किशोर धारगळकर आणि आपण पाहतात Dargalkar Media Network. मित्रांनो, असं म्हणतात की सत्य हे फार काळ लपून राहत नाही. हे मी आज सांगायचं कारण असं की केरळमध्ये आता आपल्याला माहिती आहे की सर्वत्र आता भारतामध्ये लोकसभा निवडणूक जोरात आहे, प्रचार होतो आहे. केरळमध्ये सुद्धा अनेकदा पंतप्रधान आणि मोठमोठे भारतीय जनता पक्षाचे नेते जाऊन प्रचार करत आहेत. पण तिकडे मित्रांनो एक असा मुद्दा आता बाहेर आलेला आहे की या मुद्द्यामुळे एक ज्याला आपण म्हणतो ना की दरवेळी आपल्याला माहीत आहे की केरळमध्ये मुस्लिम समाज आणि तिथला जो कॅथलिक समाज आहे हे एकत्रपणे हिंदू समाजाचे जे काही नेते असतील किंवा त्यांची जी काही आयडिओलॉजी असेल, संस्कृती असेल, त्याला विरोध करायला उभे असतात. पण यावेळी आखरीत घडलेलं आहे. यावेळी ख्रिश्चन आणि हिंदू यांच्यामध्ये एकमत झालेलं आहे आणि हे एकमत कशावर आहे तर लव जिहादवरती आहे. केरळमधल्या मलबार चर्चनी चर्चनी जवळजवळ तीसपेक्षा जास्त त्यांच्या चर्चमध्ये केरला स्टोरी, आपल्याला माहीत आहे केरला स्टोरी हा चित्रपट जो आहे तो love jihad या विषयावरती आधारित आहे आणि जेव्हा तो प्रसारित झालेला, प्रदर्शित झालेला, तेव्हा फार मोठा वाद झालेला. आणि आता जे चर्चेस आहेत केरळामधले त्यांनाही पटलेलं आहे की love jihad हे अस्तित्वात आहे. नाहीतर आपल्याला माहिती आहे की जे सेक्युलर पक्ष आहेत, कम्युनिस्ट असतील किंवा काँग्रेस असतील, हे नेहमी असं म्हणतात की हे तुमचं स्वप्नरंजन आहे, प्रत्यक्षामध्ये love jihad हा अस्तित्वातच नाही आहे. वेऱ्याज आपल्याला माहिती आहे की लव जिहादमुळे अनेक हिंदू मुलींची जी आयुष्य आहे ती उद्ध्वस्त झालेली आहे. हे एक ऑर्गनाईज असा एक हा प्रकार आहे love jihad की ज्याच्यामध्ये ज्या निष्पाप मुली आहेत त्यांना फसवलं जातं. आता चर्चेसनी ही हा चित्रपट दाखवायला सुरुवात केल्यानंतर सुद्धा फार मोठी कॉन्ट्रोवर्सी तिथे झालेली आहे. तिथल्या मुख्यमंत्र्यांनी याच्यावरती टीका केलेली आहे, कारण त्यांना झोंबलेलं आहे कुठेतरी की हिंदू आणि कॅथलिक एका मुद्द्यावरती कसे काय एक एक एकमत होऊ शकतं, याच्यावरनं त्यांनी आकारतांडव केलेला आहे तिथल्या मुख्यमंत्र्यांनी, कारण ते कम्युनिस्ट आहेत आणि त्यांना हे पटणार नाही आहे. पण मित्रांनो, प्रश्न असा आहे की चर्चेसना केरळच्या हा सिनेमा का दाखवावा असं वाटलं, याचं कारण असं आहे की केरळमधल्या अनेक ख्रिश्चन मुली ज्या आहेत त्यांचंही आयुष्य ह्या लव जिहादमुळे उद्ध्वस्त झालेलं आहे. आणि तिथली चर्चेस आहेत ही गेल्या काही वर्षापासून सातत्याने सांगत आहेत की हे प्रकार आमच्या इथे होत आहेत, पण त्यांचं कोणी ऐकायला तयार नाहीत. कारण तुम्हाला माहिती आहे की मुस्लिम मतांचं जे काही लांगुलचालन आहे ते सगळे राजकीय पक्ष करत असतात, दिवस रात्र करत असतात. पण आत्ता जाऊन कुठेतरी सत्य बाहेर येते आहे आणि अशा वेळी विरोधाला न जुमानता तिथल्या चर्चेसनी हा चित्रपट दाखवायला सुरुवात केलेली आहे. आपल्याला माहिती आहे की हिंदू संस्कृती असेल, हिंदू पोशाख असेल, हिंदू सण असतील, याच्याविषयी काही लोक कायमचा द्वेष करत असतात. आता सुद्धा तुम्ही बघा की बाबा रामदेव यांच्या संदर्भामध्ये तुम्ही पाहिलं असेल की सुप्रीम कोर्टाने त्यांना कशा रीतीने लाथाडलेलं आहेत अक्षरशः. आणि तुम्ही दुसरीकडे बघाल तर बाबा रामदेव यांनी काही जाहिराती करून चुका केल्या असतील, मान्य आहे, पण अशा चुका केलेल्या जाहिराती किंवा चुका असलेल्या अनेक जाहिराती आहेत, त्याच्या बाबतीमध्ये कोर्ट काही बोलणार आहे का? मी विषयांतर करत नाही आहे. मी एक सांगतो आहे की हिंदू द्वेषपणा हा कसा ठासून भरलेला आहे या सेक्युलर पक्षामध्ये आणि सेक्युलर लोकांमध्ये, की त्याच्या विरोधात जायला ते कुठल्याही थराला जायला तयार असतात. पण त्यातल्या त्यात समाधानाची बाब अशी आहे की केरळच्या चर्चला, जी केरळमधली चर्च आहेत आणि ते तिथले जे मंडळी आहेत त्यांना हे कुठेतरी पटलेलं आहे की love jihad हे हा हा जो प्रकार आहे तो अस्तित्वात आहे आणि लव जिहादमुळे अनेक हिंदूंचं जसं हिंदू मुलींचं जसं आयुष्य उद्ध्वस्त झालं तसं अनेक ख्रिश्चन मुलींचंही आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे. हे तिथल्या चर्चेसने आता मान्य केलेलं आहे. आता फक्त बघायचं आहे की काँग्रेससारखे सेक्युलर पक्ष किंवा कम्युनिस्ट पक्ष जे आहेत, जे स्वतःला सेक्युलर समजतात आणि आपल्या मतांकरता ते कुठल्याही थराला जाऊ शकतात, त्यांना हे कधी पटणार आहे की love jihad हा अस्तित्वात आहे आणि त्यामुळे अनेक मुलींचे आयुष्य ही उद्ध्वस्त झालेली आहे. पण निश्चित केरळच्या चर्चनी एक मार्ग दाखवून दिलेला आहे आणि यापुढे मला असं वाटतं की जर धर्माच्या आड जाऊन कोणी एखाद्या स्त्रीचं जर एखाद्या स्त्रीला जर काही त्रास द्यायचा प्रयत्न करत असेल किंवा एका स्त्रीवरती अन्याय करत असेल तर तो यापुढे खपवून घेतला जाणार नाही, अशी काहीशी भूमिका तिथल्या चर्चेसनी मांडल्यामुळे अर्थातच जे राईट विंगर आहेत, हिंदू संघटना ज्या आहेत त्यांना निश्चित एक बळ मिळालेलं आहे. ही एक चांगली घटना आहे. आता बघूया मित्रांनो, ह्या निवडणुकीच्या निमित्ताने ह्या पर्टिक्युलर मुद्द्याचा केरळ निवडणुकीवरती किती परिणाम होतो ते आपल्याला दिसेलच. पण निश्चितपणे केरळच्या चर्चने एक चांगली सुरुवात केलेली आहे love jihadला विरोध करून. मित्रांनो, आज इथेच थांबतो. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.